नवीन वर्ष सुरू झालंय आणि आपण वर्ष सुरू होण्या अगोदर वर्षाखेरीस काही गोष्टी ठरवलेल्या होत्या. मी माझ्या आयुष्यात सहा गोष्टी बदलणार आणि तू तुझ्या आयुष्यात सहा गोष्टी बदलणार, अशा वेगवेगळ्या सहा गोष्टी आपण ठरवलेल्या होत्या.
हं. हं.
आणि आत्ता पहिलाच आठवडा सुरू आहे, रेकॉर्ड करायच्या वेळेला जानेवारीतला पहिला आठवडा सुरू आहे आणि आता आपण हिशेब मागतोय एकमेकांकडे. आपण मला वाटतं दर आठवड्याला माग जेव्हा आपण सुरुवात केली होती तेव्हा आपलं ठरलेलं होतं की बऱ्याच गोष्टी ठरलेल्या होत्या, डायरी लिहू, हे करू, ते करू दर आठवड्यासाठी, पण आपण तेव्हा ते पाळत नव्हतो तेवढं चांगलं.
हं. पण आपण ते फॉलो केलं नाही. हां, पाळत नव्हतो.
पण आता कदाचित नवीन वर्षाचा उत्साह आहे म्हणून असेल, पण पाळायला सुरुवात झालेली आहे, बरोबर?
<laughs> आणि आपण मुद्दाम हे हे पण ठरवलं की आपण एक आठवडा आधीच सुरुवात करू, कारण आपण जसं म्हणालो आपण आरंभशूर आहोत, तर सुरुवात तर करतो आणि नंतर नंतर लक्षात येतं की अरे आपण परत ये रे माझ्या मागल्याच केलं.
हो. हम्म. बरोबर.
तर मग मी ठरवलं झोप, व्यायाम, वाद्यांचा सराव आणि नवीन पुस्तकं वाचणं.
हम्म.
तर हे माझ्या ह्या गोष्टी होत आहेत माझ्याकडून. आता जे आवाज सुधारण्याचा सराव होता ते पण मी प्रयत्न करेन की जेव्हा पुस्तकं वाचेन तेच माईकमध्ये रेकॉर्ड करत जाईन, तर मग त्याने मला कळेल की माझा आवाज कसा ऐकू येतोय मला.
हम्म. बरोबर. आणि आवाज सुधारणं म्हणजे एकंदरीत भाष्य सुधारणं याकडे तुझं, हां.
हां, एकंदरीत उच्चार सुधारणं आणि जे आपलं टोन, वोकल कॉर्ड्स वगैरे.
बरोबर. आणि मी झोपण्याच्या बाबतीत माझा थोडा अजूनही स्ट्रगल आहे, पण तरी मी झोपतोय, आधीपेक्षा खूपच लवकर झोपतोय.
तुझं कसं चालू आहे?
आ- आहार सुद्धा माझा ठरलेला आहार एक मी ठरव म्हणजे डाएटवर आहे म्हणायला हरकत नाही, पण म्हणजे मी मला तसं आहार म्हणजे डाएट, पण म्हणजे आहार माझा सुधारला आहे, स्व नियमित झाला आहे, स्वयंपाकसुद्धा वेळे वेळेवर होतोय मा हो, व्यवस्थित होतं आहे.
हां. म्हणजे गेला एक आठवडा तरी सगळं व्यवस्थित चालू आहे.
व्यायाम सध्या माझा थांबलेला आहे कारण थोडी पाठदुखी आहे म्हणून, पण म्हणजे आराम करावा लागणार आहे म्हणून, नाहीतर मला व्यायाम करायचा उत्साहाची कार आहे.
बरोबर.
आणि वाचन आणि लेखन ते सुद्धा चालू झालेलं आहे.
वाचन आणि लेखन सही आहे.
असं नाही आहे की मला आवडतंय तेवढ्या पातळीवर होतं आहे. आपलं ठरलं होतं की आठवड्याला एक पुस्तक आपलं वाचून झालं पाहिजे, तर ते पूर्ण वाचून तर झालेलं नाही, पण वाचन रोज थोडं थोडं वाचतोय. आणि
तर आम्ही काय करतोय की डिवाइड केले पुस्तकांना, विभाग म्हणजे त्याला पाच धडे असतील तर मग दर दिवशी एक, तसे दहा धडे असतील तर ते दर दिवसाला एक, दहा मिनटं लागतात ते वाचायला.
हां. हम्म. प्रकरण धडे म्हणजे आपल्याला शाळेची सवय आहे.
म्हणजे प्रकरण, हां एक, हां तसं, हां त्यामुळे हां प्रकरण एक चॅप्टर, तर तो पूर्ण झाला की बस करतो, कारण तेवढं म्हणजे डोक्यामध्ये आपले विचार चालतात त्या गोष्टीबद्दल आहे, काय वाचलं आपल्याला ते पटते का गोष्ट, की आपण त्याच्याकडून त्या गोष्टीमधून काही बोध घेण्यासारखं आहे का.
हां. हां. हम्म, हम्म.
आणि मग असं होईल कदाचित की एक एकाच आठवड्यात दोन तीन पुस्तकं एकत्र संपतील.
आत्ता काय होतंय की आता मुळात आपल्याला वाचनाची सुद्धा सवय नाही आहे आणि एकदा वाचायला आपण सुरुवात केली की त्यानंतर विचार पचवायला आपल्याला जो वेळ लागतो तो कमी होत जाईल हळूहळू.
हम्म, जसं जसं सराव वाढेल.
आत्ता आपल्याला वेळ लागतोय, कारण आत्ता वाचायला घेतल्यानंतर सुद्धा बऱ्याचदा असं होतं ना की वाक्य तसं सोपं असतं, पण आपली काहीतरी तंद्री लागलेली असते, त्यामुळे आपण तेच वाक्य परत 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 वाचत बसतो.
हम्म. हम्म. हां, परत वाचत राहतो.
मला कळत का नाही, मला कळत का नाही, इतकं सोपं वाटतंय वाक्य पण माझ्या डोक्यात शिरत का नाही, मला त्यातनं काही सुचत का नाही आहे.
हां. हां, किंवा आपण ते वाचताना भलतेच विचार करतो, आपण डे ड्रीमिंग सुरू करतो, अरे असं ते, मग त्याच्यानंतर कळतं की अरे आपण वाचलं पण आपल्या लक्षात नाही आलं, मग ते परत वाचायला घेतो, तर त्याच्यात वेळ जातो.
हां, बरोबर. हां, बरोबर.
आणि एक गोष्ट मी काय करतोय, तू पण करू शकतोस, तुला आवडली तर, की मला जी वाक्य आवडतात ना त्या पुस्तकातली, तर ती मी लिहून काढतोय.
हं, हं. अच्छा.
म्हणजे होतं काय की आपण समज आता आपण ठरवलं की बावन्न पुस्तकं वाचायची, म्हणजे आठवड्याला एक पुस्तक, वर्ष संपलं, तू वाचून तर झालं असेल, पण मग लक्षात काय येणार तुझ्या, लक्षात किती राहील आपल्या.
हं. हां. हं. लक्षात किती राहिलं? बरोबर.
तर एक आता डायरी बनवली मी आणि समज मी लिहित राहिलो ते गोष्ट, तर वर्षाअखेरीस मला कळेल की अच्छा मी हे वाचले आणि हे चांगले गुण मी लक्षात पण ठेवतो.
हं, हं.
आता तू नवीन पुस्तक वाचायला घेतलंस तरी तू हे चाळू शकतोस, तू जे लिहिलेल्या नोट्स असशील की अरे हे मागच्या पुस्तकात देखील होता, म्हणजे तोच मुद्दा आला.
हं, हं.
जसं आपण मग गेल्या वेळी म्हणालो बघ की सातत्य, हां, सातत्य हीच यशाची पायरी आहे.
हं, हं, हं.
<laughs> कुठे लिहिलं असेल की नाही माहीत नाही, पण आपलं हे ठरले.
नाही, पण मग व्याख्या आपली होती की सातत्य म्हणजेच यश.
हां, आपली होती. हम्म. मग त्याच त्याच गोष्टीने की दोन्हीकडून फायदा होईल की जर मी नवीन पुस्तक वाचतोय तर मला आधी जे पुस्तक वाचलं त्याच्यातल्या पण नोट्स कळतील.
हं.
असं होणार नाही की आपलं सहसा होतं शाळेमध्ये की पुढचा पाठ आणि मागचा पाठ.
पुढचं पाठ, मागचं सपाट. ते थोडंफार होतंच काही म्हटलं तरी, पण एक आपण उजळणी करायला आपल्याकडे वाव राहील.
हम्म.
अख्खं पुस्तक आपण परत वाचायला घेऊच असं नाही.
हम्म, पण एक एखाद्या पुस्तकातली एखादी ओळ वगैरे असते जी आपल्याला आवडते, हां, किंवा एखादा पॅरेग्राफ असू शकतो की हा मला पटतोय आणि हा मला माझ्या आयुष्यात काहीतरी बदल उपयोग होईल त्याचा.
हं. त्याचा काहीतरी उपयोग होतोय. असं नाही होता का मग की वर्षाच्या शेवटी मी लोकांना सांगायला बावन्न पुस्तकं वाचली आणि किंवा साठ वाच वाचली, काय शिकलास, तुझ्यात फरक काय पडला?
हम्म. <laughs>
कारण आता जे खवचट असतात ते तर म्हणणारच आपल्याला काही फरक पडलेला दिसत नाहीये, उपयोग झालेला दिसत नाही, असं वगैरे होतं.
हो.
आणि पण शाळेत सुद्धा काही पात्र अशी होती, आता आपण नाव तर नाही घेत मी, पण पुस्तक भरपूर वाचायची, पुस्तक वाचायची भरपूर आवड.
हम्म.
पूर्ण वेळ लायब्ररीत बसून असेल माणूस किंवा वर्गात बसून सुद्धा पुस्तक वाचतोय असं. पण मग त्याच्याशी बोलायला गेलं किंवा अगदी शाळेच्या परीक्षेतले मार्क पाहिले किंवा काही, कुठूनही असा अंदाज येणार नाही बाकी की या माणसावर काहीतरी त्याच्या वाचनाचा परिणाम होतोय.
अच्छा. हम्म.
वाचायचं म्हणून वाचत सुटायचं. असतात असे बरेच जे वाचत राहतात.
हम्म.
वाचन हे चांगलं आहे, पण आपण जे वाचतो, जसं आपण खातो,
मग तेच असेल ना की ते पचवत नसतील तो विचार, तो वाचत असतील.
हां, जे खातोय ते पचायला आपल्याला वेळ लागतो.
हां.
जर पूर्ण दिवसभर आपण खात राहिलो तर अजीर्ण होईल.
हम्म. बरोबर.
तसंच जे वाचतोय ते डोक्यात गेलं पाहिजे. नुसतं मी आत्ता वाचलं ते आत्ता मला कळलं, मी पुढचं वाचायला घेतलं, मागचं सगळं विसरलो, असं होता कामा नये.
हम्म.
माझ्या दोन वह्या आहेत आणि मी जर्नल वगैरे नाही, व्यवस्थित वहीच आहे ती, म्हणजे अशी दोन वह्या आहेत.
हम्म. हम्म.
एका वहीमध्ये मी जे वाचतो पॉडकास्ट बघतो किंवा आणखीन कुठे काही
हं. ऐकतो.
अगदी नेटवर वगैरे काहीतरी कुठेतरी सापडलं, एखादा लेख वाचला, तर त्यातून मला कळलेलं किंवा आवडलेलं असं एखादं वाक्य, उद्धृत एखादं असतं, ते मी लिहून काढतो.
हं. हं. हं.
तर तशी ती वही आहे ज्याच्यामध्ये मला वाटतं ते लिहितो आणि त्याच्या पुढे त्यावरून मला सुचलेलं लिहितो.
अच्छा. हं. अच्छा, हे सही आहे म्हणजे अजून.
आणि दुसरी वही आहे ज्याच्यामध्ये मी पूर्णपणे स्वतंत्रपणे मला ज्या कल्पना सुचतात त्या लिहून काढतो.
हं.
की असाच मी बसलोय विचार करत, तू म्हणतो दिवा स्वप्न बघत, आणि मला काही कल्पना सुचतात आणि मला वाटतं अरे दिवा स्वप्न म्हणून तर ठीक आहे, पण ही नुसती एक स्वतंत्र कल्पना म्हणून सुद्धा खूप चांगली आहे, पण ही मला आज सुचली आहे, मला चार महिन्यांनी चार वर्षांनी लक्षात राहील की नाही माहीत नाही, मी आत्ता लिहून काढतो.
हं. हं. अच्छा.
तर असे दोन वह्या मी ठेवलेल्या आहेत. रोज त्यांच्यामध्ये लिहायला हवं असा विचार करून मी घेतल्या होत्या.
हं.
रोज लिहिणं होत नव्हतं, थोडं थोडंच होत होतं. आता मला परत आता नवीन वर्षाचा उत्साह, <laughs> तर ते मला परत चालू करायचं आहे. वह्या अजूनही व्यवस्थित आहेत, बरीच पानं बाकी आहेत.
मग ते वाचता वाचता तू बघू शकतो, म्हणजे तेच एकाच वेळी ते दुसरं काम पण करू शकतो की ते लिहिलंस पटकन.
हां, मग तिथे होतं काय की मी आता बऱ्याच दिवसांनी तिकडे लिहायला जातो ना त्या वह्यांमध्ये, त्यामुळे होतं असं की माझी उजळणी होते की अरे आपण आधी केवढं लिहिलं होतं, त्यावर एक मी नजर फिरवून घेतो आणि मग मी मला सुचलंय ते लिहितो, तर त्याचा तो फायदा होतो.
हं. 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 बरोबर, सही आहे. तू स्वप्न लिहून ठेवलीस का कधी? कधी कधी मला अशी स्वप्न पडतात आणि मग मला वाटतं अरे हे तर मूवीपेक्षा पण भारी होतं म्हणजे.
अशी जी स्वप्न पडतात ना, जी फारच म्हणजे इंग्लिशमध्ये एलॅबोरेट म्हणतात, पण मराठीत काय म्हणूया, भव्य भव्य दिव्य स्वप्न पडतात, ज्याच्यामध्ये तू फार असा वेगळ्या वेगळ्या जगात असशील असं नाही, पण तुला तपशील फार
हं. हां. काहीही होतं म्हणजे असं असतं की डिटेलमध्ये असं मला आठवतात कधी कधी, पण ते नंतर आठवत नाहीत. म्हणजे दिवस संपला ना, तू उठल्या उठल्या आपल्याला आठवत असतं की अरे असं असं झालं, असं असं झालं, म्हणजे ह्या ह्या गोष्टी पार पडत गेल्या एखाद्या मूवीसारख्या, पण दिवसाच्या शेवटी ते आठवत नाही.
हम्म हम्म
तर मी विचार करतो की हे पण लिहून ठेवायला पाहिजे का, की आपली कल्पनाशक्ती, मेंदू कधी स्वतःची कल्पनाशक्ती राबवत असेल तिथे.
लिहून ठेव. मला वाटतं आता वाचलेलं तर नाही आहे, पण मला वाटतं कार्ल युंग स्वप्नांविषयी लिहितो किंवा बोलतो किंवा त्याचे विचार, त्याचा अभ्यास स्वप्नांवर होता.
हम्म. अच्छा.
तर आपण त्याची पुस्तकं वाचल्यावर कदाचित आपल्याला मग मग जर तुझ्याकडे तुझ्या स्वप्नांचा रेकॉर्ड असेल, सगळी नोंद असेल, तर मग तुला काहीतरी त्यातनं अर्थबोध करता येईल.
हम्म, आपल्याला कळेल की ड्री हां. हम्म. फक्त तेवढा वेळ मिळाला पाहिजे की स्वप्न स्वप्न <laughs> हो.
वेळ मिळाला पाहिजे. आपण बऱ्याच गोष्टी करायचं ठरवतो, पण ठीक आहे, जर तुला ती कल्पना सुचले तर करून बघ.
हम्म, आधी आपण ह्या ज्या अ, सहा गोष्टी ठरवल्या आहेत ह्या जर सातत्याने पार पडत गेल्या तर मग ते हॅबिट स्टॅकिंग करून आपण एक एक गोष्ट वाढवू शकतो त्यात.
हम्म, बरोबर.
हम्म.
तर आता तुर्तास आपण हे सगळं का करतोय, कारण मुळात आपण मनाच्या श्लोकांच्या अनुषंगाने ठरवलं होतं की श्लोक वाचायचा, त्या श्लोकातनं जो बोध मिळतो त्या तो आचरणात आणायचा प्रयत्न करायचा.
की हम्म. हम्म. बरोबर.
तर सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला, कारण प्रभाते मने रामचिंतित जावा.
प्रभाते म्हणे. हम्म.
आणि मग बलोपासनेचं तर रामदास नेहमीच आपल्याला सांगतात की बाबा व्यायाम तर करायलाच हवा, आणि तेवढा हवा तेवढा अर्थातच होत नाही, पण तरी.
बरोबर. हम्म. हम्म.
तर ज्या ज्या गोष्टी आपण करायच्या ठरवलेल्या होत्या त्या या सगळ्या मन मनाच्या श्लोकांमुळे आपल्याला त्यातून उत्तेजन मिळालं, प्रेरणा मिळाली आणि आपल्याला स्वतःचं मन शांत करायचं सुद्धा म्हणजे बरंच सामर्थ्य मिळालं.
हम्म. हम्म. म्हणजे दोन टक्के जरी फरक पडला असेल तरी तो खूप झाला हे पाच महिन्यामध्ये.
हो, खूप झाला. बरोबर.
हम्म.
आणि अजूनपर्यंत फक्त अठ्ठावीस श्लोकच झालेले आहेत.
हम्म. आपण एक कालच पुस्तक बघितलेलं बघ, how to control your mind म्हणून काहीतरी पुस्तक होतं ते, हजार रुपयाचं पुस्तक होतं.
तिकडे आपण फिरत असताना हां हां हां
हां, हजार रुपयाचं पुस्तक होतं ते. म्हणजे
आणि हा, तेव्हा तू मला म्हणालास त्यापेक्षा आपण मनाचे श्लोक वाचतोय ते बरे आहे आणि मनाचे श्लोक कितीला मिळतात.
हां, हो, स्वस्त पण आहे आणि विचार पण खूप आहेत त्याच्यामध्ये.
हे माझं हे आता याला सगळं कवर वगैरे गेलेलं आहे, पण हे शाळेत पहिलीत असताना विकत घेतलेलं पुस्तक आहे आणि आता किती वर्ष झाली त्याला, पंचवीस वर्ष झाली.
हम्म. अच्छा. हम्म. पण आपण अजून कोणती जर मनावरची पुस्तकं वाचत गेलो तर आपल्याला हे इथे रिलेट करतील, कारण हां की अच्छा हे रामदास स्वामी असं म्हणाले.
हम्म. हां, आपल्याला त्याचा अंदाज बांधता येईल. आपण तेव्हा असं म्हणू शकतो, अरे वा, रामदास स्वामींना तीनशे वर्षांपूर्वी किती गोष्टी माहिती होत्या.
<laughs> हो,
ते आत्ताही वाटतंय, पण आपल्याला त्याचं आश्चर्य वाटेल.
हां, पण तेव्हा अजून गोष्टी आपल्याला कळतील.
मग आपण चालू करूया. आपण बरीच प्रस प्रस्तावना किंवा उजळणी लांबली आहे.
हम्म. हम्म, आपण पुढचे श्लोक वाचायला घेऊ.
आपण पुढचे श्लोक वाचायला घेऊया.
मी वाचायला घेतो.
हम्म.
पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरीपू शिरी कांबी वाजे, पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. शब्दशः अर्थ हाच की राम भक्ताचं रक्षण करतो, त्याने सर्वांना आपल्या पुष्पक विमानातून वाहून नेलं युद्ध संपल्यावर, आणि तो
हम्म. आणि भक्ताच्या शत्रूवर तो स्वतःच्या धनुष्याचा टणत्कार करतो, धनुष्यदंडाचा.
हां हम्म. या तोडरचा अर्थ काय होतो?
एक
तोडर, पदी राघवाचे सदा बीज गाजे.
पायातील तोडर,
हम्म, पायातील, इथे खाली जो अर्थ दिला की प्रभू रामाच्या पायातील तोडर हे जाहीर करतो.
कडा असते, कडा
कडा हां असेल, बघायला हवं.
बघूया ना
हम्म, बघ.
आपण. तर काय आता अशा गोष्टी घालत नाही.
हम्म.
सगळे असे पन्नाशी आणि साठीतली काका काकू लोक जे बघत असतील, काय या आजकालच्या मुलांना काय माहिती नाही शब्द.
अरे
हिंदीत आला अर्थ.
अच्छा, काय
यह एक प्रकार का आभूषण है. यह पैर में पहनने वाला एक भारी घुंघराली या लच्छेदार कडा.
म्हणजे ते तो कडा असं ते असं गोड, हां कोड कळलं, हां ते ते गोल, हां पण हे उघडलं जातं वाटतं हे असं दोन जे आहे हां.
कड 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 तू तू हातात घालायचास ना पूर्वी, तसं ते पायातलं एक असणार. हां, पायातलं असणार.
पण आता मला ह्याचा एक अजून एक म्हणजे आता विचार केलास बघ या श्लोकाचा तू, तर असं नको व्हायला की आपण पूर्णपणे रामावर विसंबून राहिलो आणि जसं आपण म्हणतोच की आपण त्याच्यासारखं व्हायला बघायचं, बरोबर?
हम्म. हम्म.
कारण आपल्या इथे सोमनाथावरती वगैरे हल्ले झाले, लोक देवाच्या देवाचा ध्यास करत बसले की देव येईल आणि आपल्याला वाचवेल.
म्हणजे त्यांनी आउटसोर्स केल्यासारखं झालं ते, की देव आहे तो बघून घेईल.
एक एक ती गोष्ट मी तुला सांगितली होती बघ, आपण मा मनाचे श्लोक सुरू करण्यापूर्वी वाचली होती मी लहानपणी, की आणि मला तेव्हा विचित्र, मी लहान असताना मला गंमत वाटली होती, कारण सगळ्या गोष्टींमध्ये हे सांगितलेलं असायचं की आता भक्त प्रल्हाद म्हण किंवा कुठलाही, तो बसतो मांडी ठोकून, बारा वर्ष तपश्चर्या करतो, देवाचा नामस्मरण करत राहतो आणि मग देव त्याच्यावर प्रसन्न होतो आणि म्हणतो माग तुला हवा तो वर माग.
हम्म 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 हां, तो ध्रुव बाळ, तो ध्रुव बाळ ना.
हां सॉरी, तो ध्रुव बाळ, तो बरोबर, हां चुकलं माझं, पण ध्रुव बाळ
हां, भक्त प्रल्हाद तो पिलर बिलर. हां. हम्म हम्म हे कट करून परत हे करायचं.
नाही, ठीक आहे, झाली चूक माझी.
हां, चला. <laughs> अच्छा. हम्म ध्रुव बाळ. हां.
ध्रुव बाळ, तर मग ध्रुव बाळ एक उदाहरण झालं.
हम्म
कोणी की मनात कल्पना ही असायची की एखादे एखाद्या राक्षसाने तपश्चर्या केली, असुराने तपश्चर्या केली किंवा कुठल्या तरी साधू संतानं तपश्चर्या केली आणि देव त्याच्यावर प्रसन्न झाला.
हम्म मग देव प्रसन्न झाला. हम्म हम्म
लहानपणी मनात हेच यायचं की मांडी ठोकून बसतात ला नामस्मरण करत, पण प्रत्यक्षात तपश्चर्या म्हणजे बारा वर्ष बारा वर्षानंतर जो जो वर मागायचा असतो
हम्म हम्म
देवाच्या पातळीत, देवाने तो दिलेला आहे, याचा अर्थ तो परिपूर्ण वरच असणार, याचा अर्थ ते कौशल्य परिपूर्णच असणार.
हम्म हम्म
तर त्या परिपूर्णतेपर्यंत पोहोचण्यासाठी बारा वर्ष माणूस मेहनत घेतो आणि ती मेहनत घेत असताना देवाचं नामस्मरण करत राहतो.
हम्म
थोडक्यात करावं स्वतःलाच लागतं.
एखादे म्हणजे तो सराव करत राहतो एखाद्या गोष्टीचा सतत बारा वर्ष, जे तू दहा हजार तासांच्या उदाहरणावरती आपण म्हणालो.
हो, पण हे हा मुख्य तपशील आहे त्या तपाचा, तपश्चर्येचा.
हम्म की बारा वर्ष. हम्म
बारा वर्ष म्हणजे मुख्य तपशील हा की मेहनत घेतोय माणूस.
हम्म
आपल्या डोक्यात चित्र काय रंगवायचे, बाबा झाडाखाली बसला, प्राण्याच्या म्हणजे कातड्यावर बसला आणि बारा वर्ष हेच केलं, एवढंच केलं.
बसला. हम्म कातडावरती. हम्म हम्म
कारण मला आठवतं मी आईला जाऊन सांगायचो, आई मला जंगलात नेऊन सोड,
<laughs> अरे एवढं इन्स्पायर झालेला तू.
मला ध्रुव हां मला ध्रुवासारखं बसायचं आहे, बारा वर्ष तप करायचं आहे.
हं.
म्हणायचे पाच मिनटं शांत बसून दाखव, मग तुला जंगलात सोड.
हम्म
म्हटलं आता इकडे का बसू मी, मग इकडे जंगल नाही आहे, मला जंगलात नेऊन सोड, मी बारा वर्ष बसेन.
अं, हं.
पण ती कल्पना तशी होती आणि तेव्हा कोणी सांगितलंच नाही. आणि त्यामुळे जेव्हा मी ती गोष्ट ऐकली होती,
पण आपल्या आपल्याला जे सांगतात त्यांनाही माहिती असतं का की हे असं आहे?
माहिती असणार पण त्यांना सांगत का नाहीत मला कळत नाही.
हम्म हम्म
समजा मी मी ती गोष्ट ऐकली जेव्हा लहान असतानाच ऐकली की एक हनुमानाचा भक्त होता आणि व्यापारी होता आणि तो चालला होता कुठल्या तरी जंगलातून का काहीतरी झालं आणि संध्याकाळची वेळ होती आणि त्याचं चाक अडकलं, तर तो गाडीतच बसून राहिला स्वतःच्या आणि जप करायला लागला की अरे रात्री बेरात्री इकडे दरोडेखोर येतात, देवा माझं चाक काढून दे, माझं चाक काढून दे, माझं चाक काढून दे.
हम्म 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 हम्म
आणि तो तसाच राहतो आणि मग कुठला तरी हिंस्र प्राणी येतो, त्याच्यावर हल्ला करतो, त्याला मारून टाकतो आणि मग तो स्वर्गात जातो.
हम्म
स्वर्गात जातो का कुठेतरी जातो आणि देव त्याला भेटतो. देव म्हणतो अरे देवा मी तुझा एवढा मोठा भक्त, तू मला वाचवलं का नाहीस?
हम्म हम्म
म्हणतो अरे गाढवास खाली उतरून चाक काढलं असतंस तर काय बिघडलं असतं, तेवढ्यासाठी येऊ मी.
<laughs> हम्म
नाही, हे सगळं तुझं तू स्वतः करायला पाहिजे. स्वतः नुसतं मा- माझं नाव घे आणि चाक काढ, तेव्हा तुला शक्ती दिली असती मी.
हो. हम्म. हां, मग मुद्दा तोच की तू हां की इथे राम येऊन काही हल्ला करणार नाही, तर तू समर्थ हो. जसं आपण आपल्या या कोणता श्लोक होता तो गेला श्लोक होता वाटतं ना, की तू हां की तू बलोपासना हम्म असं तू हम्म
हां, मागच्या श्लोकात आपण म्हटलं होतं की रामाला आपला अभिमान वाटावा इतकं आपलं वर्तन असलं की आपोआप आपल्या वाट्यातली संकटं दूर होतील.
बरोबर.
पण इथे याच्याविषयी वाचताना आता ते सत्संगधारावर आपण मधनं मधनं मी अर्थ त्यांचा बघत असतो, त्यांचं विवरण काय आहे यावर ते satsangdhara dot net नावाचा ब्लॉग आहे. आणि यांचं म्हणणं असं की बळे या शब्दातून, म्हणजे मी इथे उद्धृत कोट अनकोट, बळे या शब्दातून रामचंद्रांना येणारा रागच समर्थाने व्यक्त केला आहे.
हम्म.
संरक्षणासाठी राग येणे आणणे आवश्यक असते. आणि मग त्यांनी शाकुंतलातला एक प्रसंग सांगितलाय, तो मी सगळा वाचत नाही आत्ता, पण
अच्छा, पण हे त्यांनी दिले की संरक्षणासाठी राग येणं आवश्यक असतं.
हां, मग त्यांचं म्हणणं की बळे बळे या शब्दाला तो अर्थ आहे,
पण आपण मागे डिस्कस केलं की जर तुला हां जर
राग येणं चांगलं नाही. तर ते त्यांनी पुढे लिहिलेलं आहे की वर लिहिलेलं आहे आपण की राग वाईट, क्रोध वाईट, परमार्थ मार्गामध्ये क्रोध वाईट म्हटला आहे हे खरे, पण त्यामागची भूमिका निराळी आहे.
हां हम्म हम्म अच्छा.
स्वार्थ वाईट आणि स्वार्थ दुखावल्यामुळे उत्पन्न होणारा क्रोध वाईट, संरक्षणाकरता आवश्यक असलेला क्रोध या जातीचा नव्हे.
<laughs> अच्छा, असं लिहिले. पण
शांतता निराळी आणि मिळमिळीतपणा निराळा, म्हणजे सद्गुण विकृती असता कामा नये.
हो, पण आपलं डिस्कशन हे झालेलं की बॉक्सिंगमध्ये जेव्हा एखादा माणूस फायटिंग करत असतो तेव्हा तो शांत असतो, तो रागीट नसतो, आणि तो जेवढा शांत असतो तेवढा जिंकण्याचे चान्सेस वाढतात.
त्या शांत डोक्याने, बरोबर. डेमन स्लेयरमध्ये ते खूप महत्त्वाचं आहे डेमन, कारण मी मी तो डेमन स्लेयर पाहायच्या आधीसुद्धा मी कधी कधी हे करून पाहिलं आहे की मी जर जोरात बुक्का मारला हवेत सुद्धा किंवा काही केलं तर माझ्या चेहऱ्यावर आठ्या, माझ्या कपाळावर आठ्या येतात का, किंवा माझा चेहरा असा, चेहऱ्याचे स्नायू ताणले जातात का, तर ते नाही होता कामा.
हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
मला शांतपणे करता येतं का बघतो, आणि मला ते जमतच नाही.
हम्म. अच्छा.
पण ते डेमन स्लेयरमध्ये त्यांनी दाखवलं ना की तू अशा पातळीवर तू यायला हवंस की तुला जर समोरच्याला मारायचं जरी असलं तरी तुझा तुझ्या मनात अजिबात त्याला मारण्याची इच्छा प्रकट होता कामा नये.
श्वास हां.
तुला फक्त ते ती कृती करायची आहे आणि ती इतक्या इतक्या सहजपणे तुला ती जमायला हवी, त्यासाठी तुला तेवढा सराव करायला हवा.
हम्म. करतोयस तू हां, आणि ती सहज आहे हां, बरोबर. तेवढा सराव करायला.
मग हे हे त्यामुळे लक्षात येतं की म्हणून आता यांनी इथे राग म्हटलेला आहे,
हम्म.
पण रामदासांनी राग नाही म्हटलेलं, रामदासांनी बळेच म्हटलंय.
हम्म.
याचा अर्थ राम भक्ताच्या शत्रूची वाट लावतो, म्हणजे त्याच्या डोक्यावर काय ते त्याचं धनुष्य मारतो, पण ते करत असताना तो फक्त शक्तीचा वापर करतो.
हां, टणत्कार मारून मारून. हम्म. हम्म.
राम रागवतो असं नाही म्हणू शकत आपण.
बरोबर. हां,
म्हणजे आता आपल्यातून, आपल्या माध्यमातून हा विचार केला पाहिजे.
कारण हां बघ आता धनुष्यबाण वापरत असेल एखादा माणूस, तो रागावून रागावून थोडी मारणार, तो शांतच ठेवणार.
हम्म.
तुला एम करायचं आहे कोणत्या गोष्टीकडे.
हो, पण असं नाही आहे की आपण फक्त, माझा मुद्दा हा आहे की भले आपण
हां.
रागावलेलो नसू समोरच्यावर तरीसुद्धा हाणामारी करताना, कुठल्याही प्रकारचं युद्ध चालू असताना, लढाई चालू असताना डोक्यात कुठला तरी तो असा जोश असायला हवा ना, फायटिंग स्पिरिट म्हण किंवा तर माणसाने अशा पातळीवर पोचायला हवं की ती शक्ती आपल्याला वापरता येईल.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. जोश. हम्म, हम्म. बरोबर, हां. हम्म. बरोबर, हां.
अंगात मला आता मारायचं आहे हा विचार न ठेवता.
हम्म. बरोबर, हां.
ते कदाचित रामाला ज म्हणजे कदाचित ते रामाला जमत असेल सहज की
हम्म.
मला तू माझ्यासमोरची अडचण आहेस आणि मला तुला दूर करणं भाग आहे.
हम्म.
टाकाक
जसा तो आता शेवटच्या डेमन स्लेयरच्या भागात अक्कासाला मारतो की बरं तुला मारायचंय असं, म्हणजे राग नाही मला तुझ्यावर.
आकाशाला मारतो. हां हो,
<laughs> आणि ते एपिक होतं म्हणजे तो सीन. हां ठीक आहे. आता आपण ज्यांनी बघितलं, हां ज्यांनी बघितलं नाही त्यांना कळणारच नाही की काय कशाबद्दल बोलतोय, बरोबर.
ज्यांना बघायला अजून ज्याने बघितलं नाहीये. हो, मग
तर ते एक गोष्ट. आणि बघ पुढचं एक वाक्य आहे ना की पुरी वाहिली जेणे सर्व काय पुरी वाहिली सर्व जेणे विमाने, म्हणजे काय की एकत्र घेऊन तो सगळ्यांना गेला परत बाबा.
सगळ्यांना घेऊन आ
हां म्हणजे आता तुला एखाद्या गोष्टीमध्ये जर सक्सेस मिळालं तर मग हे की तू किती लोकांबरोबर ते शेअर करतोयस, असं मला वाटतं त्याचा अर्थ की तू स्वतःचाच इथे मिरवतोयस टेंबा की माझ्यामुळे जे शक्य झालं, की तू बाकीच्यांना पण त्याचं श्रेय देतोयस.
हम्म हम्म हम्म
आता कदाचित हे रोहित शर्मा करतो वाटतं की तो वर्ल्ड कप वगैरे जिंकले कोणते ह्यांचे I P एलचे, तर तो इतरांना घेऊन देतो ही ट्रॉफी.
अच्छा,
आम्ही एवढं क्रिकेट बघत नाही पण मला वाटतं की तो देतो त्यांना.
मी धोनीचं पाहिलंय तसं.
हां अच्छा, मग ती चांगली गोष्ट असते, एक जेस्चर असतं की तुझ्या एकत्र टीमने मिळून तू काहीतरी करतोयस आणि तू इतरांना पण मग त्याचं महत्त्व देतोयस, आणि म्हणजे तू सगळं श्रेय स्वतः घेत नाही आहेस की बघा मी केलं.
बरोबर.
आणि मग तुला त्याचा फायदा होतो ना, तुझे जे तुझ्या हाताखाली किंवा तुझ्याबरोबर जे काम करणारी लोक आहेत त्यांना वाटतं की अरे ह्याला आपलं काहीतरी कौतुक आहे, ह्याच्या मनात आपल्याबद्दल कृतज्ञता आहे.
हम्म. एका अर्थी आपल्यासाठी हे नेतृत्व गुण सांगणारे सुद्धा श्लोक असतील. म्हणजे आधी जेव्हा सुरुवातीला आपण नुसती चर्चा करत होतो, पॉडकास्टमध्ये नाही किंवा कॅमेरासमोर नाही, पण आपल्या डोक्यात विचार हा होता की अरे या श्लोकांवरनं आपल्याला पटापट पुढे जायला हवं, कारण यात फक्त कोड कौतुक आहे, यातनं शिकण्यासारखं काय.
हम्म. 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 म्हणजे रामाचं कौतुक केलं.
पण आता वाचताना लक्षात येतं की रामाचा आदर्श मानला, मग आपण रामासारखं व्हायला हवं, मग रामाचं नेतृत्व गुण बघा.
हम्म. हम्म. हम्म.
याचा अर्थ असा की आपण अशा पातळीवर असायला हवं की आपली माणसं आहेत जी मानलेली, त्यांच्या जो कोणी वाकड्यात शिरेल त्याच्यावर शक्तीचा आपला प्रहार करून आपण त्यांना वाचवायला हवं, त्यांचं रक्षण करायला हवं.
हम्म. बरोबर, हां. हम्म. बरोबर, की राम त्याच्या भक्तांना म्हणजे कोण, त्याच्या फॉलोअर्सना, बरोबर.
हां,
हां, तर हा मुद्दा आपण घेऊ शकतो.
असं नाही की आपले सगळे भक्त असायला हवेत, आपण आपली जी माणसं मानतोय ती.
हम्म. आपले आपली माणसं. हम्म.
आणि जर आपण कधी उद्या नेतृत्व करायला लागलो कुठल्याही संघाचं, कुठल्याही टीमचं काही, तर मग आपल्याबरोबर आप असंही पण नाही की ने म्हणजे नेतृत्व कोणीतरी आपल्याला त्या पदावर नेमायला हवं असंही नाही.
हम्म.
फक्त अरे बाबा मला आता आपण असंही हे करतो, जरा काही आपल्याला आवडलं की लगेच जाऊन आपण दुसऱ्यांना सांगतो अरे हे कर, मी पण करतोय, मी जिम लावलं, घरी जाऊन दादाला बाबाला सांगतो जिम लावा.
<laughs> हम्म. बरोबर, हां. हम्म. हम्म.
किंवा काहीतरी खायला लागलो त्याचा परिणाम झाला चांगला, प्रोटीन पावडर वगैरे, लगेच जाऊन अरे हा सिनेमा बघ मस्त आहे.
आपण चार लोकांना सांगत फिरतो उगाच. हां, बरोबर. हम्म.
ते आपण तसंही करतो, म्हणजे आपण पुढाकार घेतो की मला ज्यामुळे फायदा झाला माझ्या आवडीच्या माणसांना मी जाऊन सांगतो की अरे बघ तुलाही फायदा होईल.
हम्म. ते आपण इतरांना सांगतो. हम्म. हम्म.
तर एका अर्थी ते बरोबरच आहे, पण फक्त ते कौशल्य असतं की समोरच्याच्या गळ्यात उतरवायचं कसं की अरे बाबा हे खरोखर तुझ्यासाठी चांगलं आहे, करून बघ.
हम्म.
तर ते रामाला जमलं की त्याने स्वतःला सगळ्यांचा विश्वास जिंकून घेतला की त्याच्या एका शब्दावर सगळेजण तो म्हण म्हणेल तिकडे जायला तयार होतील.
हम्म. बरोबर. हां,
आणि इथे त्यांनी विमानावरनं ज्याने सगळी नेलेलं आहे लोकांना.
हे ते परत येतं ना लंकेवरून परत अयोध्येत जाताना तो त्यांनी उल्लेख केला.
हम्म हम्म हम्म. पण इकडे यांनी भावार्थात वेगळं पण सांगितलं की ज्याने आपली सारी नगरी विमानातून वैकुंठाला नेली.
हम्म. काय त्यांनी सांगितलं? अच्छा.
हां, आता ती गोष्ट तर मला माहीत नाही, आता उत्तरकांडात असेल तर काय सांगता येत नाही.
हम्म.
आणि
मलाही नाही माहीत त्याच्याबद्दल.
पण म्हणजे असं काय नाही की मी वाल्मिकी रामायण वाचलंय, पण
हम्म.
सहसा मी रामायणाची गोष्ट युद्ध संपल्यावर थांबवले लहानपणी सुद्धा, की नंतरचा ड्रामा मला नाही पाहायचा, मला त्यात रस नाही असं वगैरे.
मला वाटतं
त्यामुळे लवकुश ती गोष्ट वगैरे मी फार मला माहिती नाही तपशिलात.
काही लोक म्हणतात की वाल्मिकीने तिथेच रामायण संपवले. म्हणजे कुठे?
हां, मग तेच वाल्मिकी रामायण आणि उत्तरकांड यामध्ये उत्तरकांड नंतर कोणीतरी जोडलेलं आहे असं बरेच, कारण त्यांची त्या उत्तरकांडाची शैली फार वेगळी आहे वाल्मिकी रामायणापेक्षा, असं मी वाचलेलं आहे.
हां हां. हम्म. अच्छा. ओके.
तर तो भाग वेगळा.
हम्म. हा, पण ते आपण इथे संपवतो, आपण थांबतो.
हम्म.
पण एकंदरीत आपल्याला काय शिकण्यासारखं आहे तर या दोन गोष्टी मला वाटल्या. आणि तू एक जे सांगितलंस की आपण आपली माणसं ज्यांना मानली त्यांना कोणी काही करता नाही.
आपण ज्यांना आपलं माणूस मानलंय त्यांचं रक्षण करायचं आणि आप
हां. हम्म. किंवा त्यांच्या मदतीला तू धावून गेला पाहिजेस. नु नुसतं रक्षण करणं नाही, तू कुठे मारामारी करायला चाललंय किंवा
हम्म. पण इथे शिस्तीत भक्त रिपू शिरी कांबी वाजमे, रिपू शब्द आहे, त्यामुळे जे कोण आपल्या माणसांचे शत्रू असेल किंवा आपल्या माणसांच्या समोरच्या ज्या अडचणी असतील, कारण अडचण ही शत्रू ठरू शकते ना, म्हणजे असतेच.
हम्म, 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 हम्म. बरोबर. अडचणी. आणि आपण जर आपला शत्रू बघितला तर ते मला एक एकंदरीत तर ठीक आहे, इथे लिहिलं आहे की तो दुसऱ्याला दुसऱ्याला शत्रू मानतोय, दुसऱ्या कोणतरी वार करतोय, पण आपला शत्रू जर आपण बघितला तर तो आपणच आहोत.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
आपण आपल्या काय गोष्टी ज्या असतात ठरवलेल्या त्या करत नाही आहोत.
हम्म. आळस, आळस हा माणसाचा किती आपले सुविचार सगळे होते ना, आपण फक्त ते फळ्यावर लिहायचो.
आळस. हां. हो. तर मग तेच की आपण आपल्या आळसाला मारूया धनुष्याने. अजून काही बोलायचं तुला या श्लोकावरती? काय सुचतंय?
नाही नाही, फक्त हे एक नेतृत्व गुण सगळ्यांना आपल्याबरोबर न्यायचं आणि आपल्या माणसांचं रक्षण करायचं आणि शक्तीचा वापर, म्हणजे इथं त्यांनी भावार्थात सत्संगधारावर राग योग्य ठिकाणी, आणि अर्थातच आपण अगदी डेमन स्लेयर त्या तांजिरोच्या पातळीवर तर आपल्याला युद्ध करता येणार नाही आहे, त्यामुळे जेव्हा गरज असेल तेव्हा आपल्याला रागवता यायला हवं.
हम्म. हां, म्हणजे वाऱ्या आणि हम्म. बरोबर. जाय हां, बरोबर. हम्म. आणि ते काल्पनिक पण आहे. हम्म. बरोबर.
तर हा झाला एकोणतीसावा श्लोक.